मंगलाष्टक कितीही वेळ गायली गेली तरी तदेव लग्नम सुदिनं तदेव हे कानावर पडल्याशिवाय लग्न जवळ आल्यासारखं जाणवत नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही वर्ल्ड कप म्हणा, काही म्हणा, भारत पाकिस्तान सामना जोपर्यंत उद्यावरती येत नाही, आजवरती येत नाही, तोपर्यंत आपल्याला ते लग्न जवळ आलंय असं वाटत नाही. मी क्रिकेटच्या लग्नाबद्दल बोलतोय. T20 cricket cover करायला, वर्ल्ड कप कव्हर करायलाच मी Dubai मध्ये आलेलो आहे आणि आता रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होणार आहे. आपल्या सगळ्यांना पूर्णपणे कल्पना आहे. प्रचंड मोठं दडपणाचं ओझं आपल्याला जाणवत आहे, खेळाडूंना किती जाणवत असेल याची कल्पना केलेली बरी. आपल्यावरती अपेक्षांचं ओझं असतं, त्याच्यापेक्षा हजार पटीनं मला वाटतं खेळाडूंवरती ओझं असतं. भारतीय खेळाडूंवरती सुद्धा अपेक्षांचं ओझं आहे, परंतु पाकिस्तान खेळाडूंवरती जास्त आहे, कारण त्यांच्या बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा, म्हणजे स्वतः रमीज राजा जे PCBचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे पहिल्या सामन्यामध्ये भारताला हरवा, ब्लँक चेक तुमची वाट बघतोय. दुसरीकडे इम्रान खान म्हणतात कसंही करा, बेस्ट क्रिकेट खेळा आणि भारतीय संघाला हरवा. या सगळ्या गोष्टींनी परिणाम असा झाला आहे की मॅथ्यू हेडन जो आत्ता त्यांचा Batting चा कोच आहे तो सगळ्यांना शांत करतोय, परंतु पाकिस्तानी खेळाडूंच्या पोटात जी काही गुरगुर होत असणार त्याचा विचार केलेला बरा, कारण अपेक्षांचं ओझं भारतापेक्षा पाकिस्तानवरती किंचित जास्त आहे असं मला वाटतं. या सगळ्याचा जर का विचार केला तर आली रे आली, आता तुझी बारी आली असं मला क्रिकेटलाच म्हणावं असं वाटतं, कारण भारत पाकिस्तान सामन्यापेक्षा कधीच काही मोठं नसतं. भारतीय संघाचा कप्तान Virat Kohli ला ओपनिंग करायची अगदी मनोमन इच्छा होती, त्यांनी तसं IPLमध्ये सुद्धा केलेलं होतं, परंतु आत्ताच्या घडीला त्यांनी क्लिअर करून टाकलं आहे की Rohit Sharma KL Rahul Batting ला जाईल आणि तो निर्णय मला बरोबर वाटतो. 3 नंबरला स्वतः Virat Kohli, 4 नंबरला सूर्यकुमार यादव, 5 नंबरला रिषभ पंत, 6 नंबरला हार्दिक आणि उरलेला रवींद्र जडेजा 7 नंबरला, आणि नंतर भुवनेश्वर कुमार, बुमरा हे पक्के आहेत, वरुण चक्रवर्ती पक्का आहे. एकच जागा बाकी राहते, ती अश्विनला द्यायची का फास्ट बॉलरला द्यायची का लॉर्ड ठाकूरला द्यायची, एवढा फक्त प्रश्न बाकी आहे. पण मला वाटतं भारतीय टीम आपली म्हणून नाही, परंतु तगडी वाटते कागदावरती. पाकिस्तानचा संघसुद्धा तुम्ही जर का नजर टाकली तर चांगला आहे, काही शंकाच नाही. खास करून Batting जी त्यांची आहे ती परिपक्व Batting आहे, कारण कप्तान बाबर आझम हा रिझवानसोबत ओपनिंगला येतो आणि हे दोघंही बॅट्समन सध्या गेले काही दिवसात तुफान फॉर्ममध्ये आहेत. 3 नंबरला फखर जमान हा मला खूप आवडतो, डावखुरा बॅट्समन आहे आणि टकाटक Batting तो करतो आणि त्याच्या सोबतीला मोहम्मद हाफीज आणि शोएब मलिक, जावई बापू शोएब मलिक, हे दोन अनुभवी खेळाडू जे भारताला वर्षानुवर्ष त्रास देत आलेले आहेत, हे मधल्या फळीत आहेत. त्यामुळे Batting मला बऱ्यापैकी सेटल वाटते पाकिस्तानची.
बॉलिंगमध्ये थोडीशी कमजोरी जाणवते, कारण शाहीन शाह आफ्रिदी हा एक तगडा बॉलर, ज्याला खूपच मानतो मी, कारण उत्कृष्ट बॉलर आहे, लेफ्ट आर्म पेस बॉलर, तगडा आहे, उंच आहे, पठाण आहे, परंतु तो सोडला तर बाकीचे बॉलर्स तेवढे इफेक्टिव्ह नाही आहेत. अखेर हे जरी किती म्हणलं तरी T20 क्रिकेटमध्ये त्या दिवशी क्रिकेट देव कोणावरती प्रसन्न असेल हे सांगता येत नाही, पण म्हणून मी म्हणतो की कागदावरती भारतीयाचा संघ हा किंचित मला उजवा वाटतोय. अजून एक मुद्दा मला इथं महत्त्वाचा सांगावासा वाटतो की IPL cricket खेळून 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 भारतीय संघाला T20 क्रिकेटचा जरा जास्तच प्रचंड अनुभव आहे असं मला जाणवतं. त्यामुळे या T20च्या सामन्यामध्ये कधी गडबड होते, कधी लय सापडते, तोल कधी जातो, त्याच्यातनं सावरायचं कसं, या सगळ्या गोष्टींचा अनुभव हा भारतीय खेळाडूंना थोडासा जास्त आहे. पाकिस्तानी खेळाडूंना किंचित कमी आहे. त्यांच्या इथेही पाकिस्तान क्रिकेट लीग होते, पण त्याला IPLचा दर्जा नाही आहे हे ते सुद्धा कबूल करतील, कदाचित कबूल करणार नाहीत, पण अखेर सत्य तेच आहे. त्यामुळे हा जो अनुभव आहे हा त्यांच्या मला वाटतं भारतीय संघाच्या नक्कीच कामी येऊ शकतो. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो. पाकिस्तान संघाचा Batting चा प्रशिक्षक मॅथ्यू हेडनचं म्हणणं काय हे आपण ऐकूयात, कारण हा एकीकडे पाकिस्तान संघाला पहिल्यांदाच येऊन मिळाला आहे. त्यांनी काय कबुली दिलेली आहे छोट्याशा क्लिपमध्ये, जी मला बरोबर फिल्डिंग लावून मिळाली, त्याच्याकडे तुम्ही एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की पाकिस्तानच्या गोटामध्ये या सामन्याबद्दल काय विचार चालले.
It's a great honour and a great privilege to be sharing my cricket knowledge and sharing the rooms of Pakistan. I must confess that I never would have ever thought in my wildest dreams that I'd be sitting inside the Pakistan dressing room. For Australia, it's England as the old guard, as they would say. I mean, you could argue that England versus anyone, considering that at various stages we've been ruled by the kingdom of the UK, and cricket wouldn't be on our shores if it hadn't been for that. But nothing also that I've ever seen throughout various elements of the game that I've been a part of ever matches the rivalry between India and Pakistan. Closely, I've been watching Indian cricket for some time. As I've just mentioned, I've more or less watched KL Rahul, for example, who's a major threat to Pakistan, grow up as a boy.
Seeing his struggles with test matches versus his dominance in the shorter formats of the game. Seeing someone like Rishabh Pant with his cheeky smile and his brash nature and his beautiful vision for the game, watching how he's destroyed bowling attacks because he's got that opportunity and sees it that way. So yes, I think, individually, I think it's always fantastic to see how players perform in a pressure match.
भारतात मला वाटतं Dubai ची प्रेक्षागृहाची क्षमता फक्त 25,000ची आहे, त्यामुळे अत्यल्प लोक ही सामना बघायला मैदानावरती हजर असतील. कोट्यावधी लोक हे टीव्हीवरती सामना बघणार आहेत. भारतात तर उद्या संध्याकाळी 7 ते 11 मला वाटतं रस्त्यावरती क्रिकेट खेळता येईल एवढी सुनसान शांतता असेल. आणि त्याचबरोबर मला वाटतं जे बाकीचे देश आहेत तिथे म्हणजे इव्हन Dubai मध्ये सुद्धा रस्त्याला थोडीशी कमी गर्दी जर का जाणवली तर मला आश्चर्य वाटणार नाही. परंतु मी तिकिटांची कधीच चटणी उडालेली आहे, संपलेत तिकीटं. खूपच कमी नशीबवान प्रेक्षक असे आहेत की ज्यांना मॅचचं तिकीट मिळालेलं आहे. चढ्या भावानी म्हणजे 2.5-3 लाख रुपयाला सुद्धा तिकीट विकत घ्यायला इथले धनदांडगे तयार आहेत. उन्हात बसून मॅच बघायला तयार आहेत. माझ्यावरती अवस्था येणार नाही, मी प्रेस बॉक्समध्ये बसून मॅच बघीन. फक्त या सामन्याचा अनुभव सामन्यानंतर मी तुम्हाला कळवणार आहेच, परंतु हे माझे मुद्दे झाले. मला ह्या मुद्द्यांचं महत्त्व वाटतं. तुम्हाला कुठल्या मुद्द्यांचं महत्त्व वाटतं? तुम्हाला कोणाची बाजू तगडी वाटते? भारतीय संघाची बलस्थानं काय आहेत, कमजोरी तुम्हाला काही दिसत असली, तुमचं मत जरूर नोंदवा. आणि त्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. त्यामुळे आता लक्ष भारत पाकिस्तान मॅचकडे. आली रे आली, आता तुझी बारी आली. <laughs>